समृद्धी महामार्गावर भीषण अपघात, दुर्दैवी घटनेत 7 जणांचा जागीच मृत्यू. अपघातात 3 प्रवासी गंभीर जखमी असल्याची माहिती. नागपूरकडून मुंबईकडे जाणाऱ्या इर्टिगा कारला डिझेल भरून विरुद्ध दिशेने येणाऱ्या स्विफ्ट डिझायर कारने धडक दिल्याने घडला अपघात. जालना हद्दीतील समृद्धी महामार्गावर भीषण अपघात घडला असून या 7 जणांचा जागेवरच मृत्यू झाल्याची घटना काल दिनांक 28 जून रोजी रात्री 1 वाजेच्या दरम्यान घडली आहे. नागपूरकडून मुंबईकडे जाणाऱ्या इर्टिगा कारला डिझेल भरून रस्त्याच्या विरुद्ध दिशेने येणाऱ्या स्विफ्ट डिझायर कारने धडक दिल्याने हा भीषण अपघात झाल्याची माहिती आहे. स्विफ्ट कारने धडक दिल्यानंतर इर्टिगा कार आणि स्विफ्ट कार समृद्धी महामार्गाचे कटडे तोडून खाली गेल्याची माहिती आहे. 1 वाजेच्या सुमारास स्विफ्ट डिझायर कार क्रमांक MH 12 MF 1856मध्ये 'डिझेल भरल्यानंतर विरुद्ध दिशेने या कारने नागपूरकडून मुंबईकडे जाणाऱ्या इर्टिगा कार क्रमांक MH 47 BP 5478ला जोरदार धडक दिली. जालना हद्दीतील समृद्धी महामार्गावरील कडवंची गावाजवळ हा अपघात घडला असून यात 7 जण ठार झाले तर 3 प्रवासी गंभीर जखमी झालेत. अपघातातील गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी जालना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असल्याची माहिती आज दिनांक 29 जून रोजी सकाळी 9 वाजेच्या दरम्यान जिल्हा सामान्य येथील वैद्यकीय अधिकारी उमेश जाधव यांनी दिली आहे. सदर घटनेची माहिती मिळताच समृद्धी महामार्ग पोलीस आणि तालुका जालना पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत क्रेनच्या सहाय्याने दोन्हीही कार समृद्धी महामार्गाच्या खालून वर काढत बचाव कार्य करत रस्ता वाहतुकीसाठी खुला केलाय.